बदलापूर व कोलकाता घटनेचे जुन्नर तालुक्यात तीव्र पडसाद उमटले असून जुन्नर, ओतूर व नारायणगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेसच्या वतीने घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नारायणगाव येथे निषेध सभा घेऊन आज मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. याशिवाय जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व गृहमंत्री यांना थेट पत्र पाठवून या निंदनीय घटनेचा निषेध केला आहे. कोलकाता येथे एक महिला डॉक्टर व बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या बलात्कार व अत्याचाराच्या निषेधार्थ जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी माजी आमदार बाळासाहेब दांगट, तालुका प्रमुख माऊली खंडागळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, माजी उपजिल्हा प्रमुख शरद चौधरी, माजी तालुका उपप्रमुख मंगेश काकडे, बाबा परदेशी, उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, विकास नाना तोडकरी, संतोष वाजगे, आरिफ आतार, डॉक्टर अनुष्का शिंदे, मोहन बांगर, बाळासाहेब बांगर, नंदो अडसरे, ईश्वर पाटे तसेच नारायणगाव ग्रामपंचायतचे सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने नारायणगाव येथे उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनीच आरोपींचा व आरोपींवर कारवाई करण्यास दिरंगाई करणाऱ्या शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
असे घटनांना रोखण्यासाठी, हे असे गुन्हे होऊ नयेत म्हणून खरं तर सरकारने अतिशय कठोर कायदे केले पाहिजेत. नुसते कायदेच करायला नको, तर त्याची अंमलबजावणी करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. कारण या अशा घटनांमुळे सगळीकडे संपूर्ण भारत देशामध्ये सामाजिक स्वास्थ्य खऱ्या अर्थानं बिघडत चाललेलं आहे. आणि असे जर कायदे आता झाले झाले तरच उद्या कुणाचीही हे वाईट कृत्य करताना कुणाची हे वाईट कृत्य करण्याची हिंमत होणार नाही, अशी समस्त महिला वर्गाकडून आमची मागणी आहे. मी या निमित्ताने, या मोर्चाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छिते की महिलांबद्दलचे जे काही कायदे आहेत ते त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने केले जावेत, पण नुसतेच कायदे करू नये, तर त्याची अंमलबजावणी
केली जात नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कुणी जर महिलेवर अत्याचार केला तर त्याचे हात पाय तोडून त्याचा चौलट या ठिकाणी करण्यात येत होता. अशा प्रकारचा कायदा या सरकारने या ठिकाणी करावा, त्याच्याशिवाय या घाण कृत्याला आळा बसणार नाही, अशी मी मागणी सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी करतो. व हे जे निष्क्रिय सरकार आहे याचा पूर्णतः पूर्ण जनतेच्या वतीने जाहीर निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.